संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरम्यान सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील एक गाव आहे, त्या गावामध्ये एक अनोख्या पद्धतीने या शारदीय नवरात्र उत्सवाची जी उपासना आहे ती केली जाते. आपण सध्या आहोत पांडे गावामध्ये. या पांडे गावामध्ये आपण एक नवीन अनुभवायला एक गोष्ट भेटते NavaRashtraच्या प्रेक्षकांना की एक शारदीय नवरात्र उत्सव निमित्त एक अनोखी परंपरा या गावाला लाभली आहे. आपण सध्या या गावातील काळभैरवनाथच्या मंदिरामध्ये आहे. आपण सध्या या ठिकाणी बघतोय पाळणे काही दिसतात, काही गावकरी दिसतात पांढऱ्या सदऱ्यामध्ये. या ठिकाणी एक अनोखी परंपरा आहे की या गावात उपासना केली जाते. ती उपासना आहे ती 9 दिवस उभं राहावं लागतं या उपासनेसाठी. आपण गावातल्या नागरिकांशी बातचीत करणार आहोत, नक्की ही काय उपासना आहे आणि कशा पद्धतीने ही केली जाते.
माझं नाव हारून अजमल इनामदार. मी मुस्लिम समाजाचा आहे. माझे वडील पण करत होते, आजोबा करत होते, त्यानंतर मी ही परंपरा तशी त्यांच्या मागे तशीच चालवत आहे.
तुम्ही करताय की आता एक मुस्लिम बांधव आहात, कशा पद्धतीने या संपूर्ण शारदीय नवरात्र उत्सवामध्ये उपासना तुम्ही करताय?
ही परंपरागतच चाललेली आहे. आमच्या गाव आजोबा करत होते, आजोबा नंतर वडिलांनी केलं, वडिलांनंतर मी ती परंपरा अशीच चालू ठेवली.
हा जो तुम्ही उपवास करत असता, या उपवासामध्ये नक्की काय नियम अटी आहेत आणि कशा पद्धतीने हे 9 दिवस आपण या नियमाटी पाळायचं असतो?
नमस्कार, नाव प्रवीण जाधव, पांडेगावचा ग्रामस्थ आहे. 2009 सालापासून हे नवरात्र करतोय. इथले जे रूढी परंपरा आहे की जमिनीशी आपलं पाय जोड म्हणजे नातं जोडलं असावं, ह्याच्यावरती हे चाललेलं आहे. जमिनीवर पाय तुमचा एक कंटिन्यू असावा, काठी हातात असते, तुमचा उपवास आहे तो उभ्याचं नवरात्र आहे. उभं नवरात्र करण्यासाठी तुम्हाला माहीत असावं की काठी असेल म्हणून तो एक काठी हातात असते. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं तेलकट तिखट खाल्लं जात नाही. जो फराळ असेल, फळं अशा प्रकारचं आपण घेतो. जोरात चालायचं नाही, पळायचं नाही, स्लो चालायचं. एक पाय जमिनीवरती ठेवून कायम आराम जरी करायचा झाला तरी चोपळ्याचा आधार घेऊनच त्याच ठिकाणी थांबायचं. या प्रकारची आमची रूढी परंपरागत 350 वर्षापासूनच हे आलेलं नवरात्र आहे.
दैनंदिन ह्या 9 दिवसातला दिनक्रम कशा पद्धतीने असतो उपासना करणाऱ्या लोकांना?
साधारणतः सकाळी 3:30-3 वाजता आरती होते. तिथून पुढं लोक गोंधळाची आरती होते. मग लोक घरी जातात, स्नान करतात. स्नान केल्यानंतर परत मंदिरात येतात, पाया पडून 5 प्रदक्षिणा मारतात. त्यानंतर जरा पाय मोकळे व्हावे म्हणून जरा चालून येतात. त्याच्यानंतर परत आपली दुपारती असते 9 वाजता, ती झाली की त्याच्यानंतर मग फळं आहार करण्यासाठी लोक घरी जातात. त्याच्यानंतर परत संध्याकाळी सेम दुपारती असते. दिवसभरामध्ये तुमची काही काम असेल तुम्ही करू शकता, मंदिरामध्ये विसावा घेऊ शकता. अशा प्रकारचा हा विधी असतो. संध्याकाळी 10 वाजता दुपारती झाली की त्याच्यानंतर जी गोंधळाची आरती होते त्याच्या मधल्या स्पेसमध्ये तुम्ही आराम करू शकता. अशा प्रकारचा हा दिनचर्या गट बसल्यापासून गट उठपर्यंत चालू असते.
या संपूर्ण 9 दिवसाच्या कार्यकाळाचा जो इतिहास आहे तो कधीपासूनचा आहे आणि काय नक्की या गावाचा महात्म्य आहे?
नमस्कार, माझं नाव हेमंत जाधव, मंडळाचा अध्यक्ष. 350 वर्षापेक्षा जास्त काळ झालेला आहे या परंपरेला. पूर्वीपासून जसं त्यांनी सांगितलं तसं पंजोबा, आजोबा, वडील, आम्ही किंवा असं प्रत्येक जणाच्या घरटी प्रत्येकाचा एक जण तरी नवरात्र हा ठरलेला असतो. याचे प्रकार कसे म्हणता येईल की बाबा कोण नवस करतं, कुणाला कुठल्याही बाबतीत जर काय असेल तर आमच्या नाथसाहेबांच्या चरणी तो नवस केला जातो. आणि हा असा 101% खरा आहे की प्रत्येकाचा नवस जो केलेला आहे तो पूर्ण होतोच.
किती जण हा उपवास या वर्षी धरताय तुमच्या गावातले आणि काय सांगाल?
100च्या पुढे यंदा आहेत आणि सगळे नवीन तरुण आहेत, तसेच सगळे बऱ्यापैकी वयस्कर पण आहेत की ज्यांचं भरपूर 25-30 वर्ष झाले असे पण सगळे आहेत. महत्वाचं म्हणजे आमच्या पूर्ण समाजाची बारा बोलती किंवा पूर्ण बाहेरचे लोक आणि आमच्या इथं बाहेरचे लोक सुद्धा येऊन उपवास करतात, धरतात, इथंच देव 10 दिवस राहतात.
आपण पाहिलं की या ठिकाणी वर्षानुवर्षाची 350 वर्षाची परंपरा आहे ती या गावाला लाभलेली आणि एक अनोख्या पद्धतीनं उपवास धरून संपूर्ण जो आदर्श आहे तो या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला एकूणच या गावात आपल्याला पाहायला मिळतो. ओमकार सोनाले, NavaRashtra, पांडे, Satara.